सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब यांच्या कोर्टामध्ये मुजीब नबीलाल नदाफ पितापूर यांच्यामार्फत सध्याचे विद्यमान सरपंच होते सगरी मोहसिना अब्दुल कादर उर्फ मोहसिना हुजूर साहेब चिक्कळी या विद्यमान सरपंचाच्या विरोधात आम्ही ग्रामपंचायत विवाद दाखल केलेला होता. आणि अर्जदाराचं असं म्हणणं होतं की ते जे जात म्हणून ज्या जातीची जुलाई म्हणून ज्या जातीच्या बाबतीत त्यांनी जातीचा दाखला जो दिलेला आहे तो दाखलाच त्यांचा अवैध आहे. आणि त्या बाबतीत अर्जदाराच्या मार्फत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पुरावा दिलेला होता की जुलाह जी जात आहे त्या जातीच्या बाबतीत जे प्रमाणपत्र या मोहसिना हुजूर साहेब चिक्कळी यांनी सादर केलेलं आहे ते अवैध जात पडताळणी समितीने केलेलं आहे. त्यामुळे या पदावर राहण्याचा त्यांना कोणताही नैतिक अधिकार, कोणता कायदेशीर हक्क नाही. आणि त्याबाबत जिल्हाधिकारी यांना आम्ही हेही दर्शवलं होतं की 2021 मध्ये हे इलेक्शन झालेलं आहे आणि इलेक्शन झाल्यापासून 12 महिन्याच्या आत जात पडताळणी प्रमाणपत्र त्यांनी सादर करणं गरजेचं होतं. परंतु जवळजवळ 3 ते 4 वर्ष यांनी जातीचं पडताळणी सर्टिफिकेट हे संबंधित निवडणूक आयोगाकडे सादर केलेलं नाही. आणि त्यामुळे त्यांना जे त्या पदावर बसायचा, सरपंच पदावर बसण्याचा कोणताही अधिकार नाही, ते अपात्र आहेत आणि त्यांचं पद जे आहे ते रिकामं करणं गरजेचं आहे, त्यांना अपात्र घोषित करणं गरजेचं आहे, त्यांना निरर्ह घोषित करणं गरजेचं आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी या बाबतीत अपेक्षित ती आमचा युक्तिवाद ऐकला, आम्ही आमची बाजू भक्कमपणे मांडली आणि या सर्व युक्तिवादांती माननीय जिल्हाधिकारी सोलापूर कुमार आशीर्वाद साहेब यांनी ज्या विद्यमान सरपंच पितापूर जे आहेत सगरी मोहसिना अब्दुल कादर यांना अपात्र घोषित केलेला आहे.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.